आहे. ह्या अधिकाराची पायमल्ली पालघर जिल्ह्यामध्ये होताना दिसत आहे. आज आमच्यातले काही लोक प्रार्थना करतात, त्यांच्यावरती बजरंग दल, भारतीय जनता पार्टीकडून हल्ले होण्याचे प्रकार सुरू आहेत. याचा मी पहिले सर्वप्रथम निषेध करतो. आणि दुसरी गोष्ट अशी की जेव्हा सरकारने
राज्य चालू आहे का? अधिकारी किती मुजोर झाले? आम्हाला सध्या आमच्या प्रार्थनेला नाही बसू दिला जात. हा आमच्यावर अन्याय नाही का? साध्या प्रार्थनेला बसू दिला जात नाही. हा अन्याय आहे. शेतकऱ्यांना संविधानाचा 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 मित्र, आपण इथे जे अधिकारी बसलेत, एस पी, कलेक्टर, जिल्हा परिषदेचे सीओ, हे तीन लोकांना हे संविधान भेट देऊया की हे संविधान तुम्ही एवढे शिकले आहेत झाले, तुम्हाला हे संविधानाची राहिली नाही का, महती राहिली नाही का? का तुम्ही त्याची पायमल्ली करून तुम्ही त्याचा पायदळी तुडवायचा प्रयत्न करत आहात? आणि हा जो आज जमलेला जनसमुदाय आहे, याच्यानंतरही आतापर्यंत आम्ही तीन चार निवेदनं दिली या विषयावर. आमच्या विविध मागण्यांच्यासाठी आम्ही गेले तीन महिने कलेक्टर महोदयांना, एस पी महोदयांना निवेदन देत आहोत, पण यांना जाग आली नाही. हे नेहमी मागच्या पण मोर्चाला आमचा दहा हजार लोकांचा मोर्चा आला, कलेक्टर गायब. ही कुठली पद्धत? सामोरं जायचं नाही, भत्ते खायचे आमच्या जीवावर.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.